नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज सकाळी अक्कलकोटला या ठिकाणी आता मंदिराकडे निघालेलो आहे आम्ही. हा लॉज, गायत्री लॉज घेतलेला होता. चला नानाश्री. फार असं सुंदर सकाळ आणि पहाट. आज परवाही आलो होतो अक्कलकोटला आणि आजही सकाळी सकाळी मंदिराकडे चाललेलो आहे. होईल तर तुम्हाला स्वामींचं नक्कीच दर्शन होणार. हे आमची मंडळी, गणेश माझा भाचा, हे धारवाडकर मित्र आणि तो एक आमच्या गावचा सनी. या ठिकाणी आम्ही आता मंदिराकडे चाललेलो आहे. पहाटेची आरती मिळाली तर बरंच होईल. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून थोडासा पॉज करतो. हा अक्कलकोटचा या ठिकाणी मंदिराकडे चाललेला रस्ता. सकाळी सकाळी आज काही गर्दी नाही इकडे. श्री स्वामी समर्थ. हे पहा, स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर. हे पहा, हार वगैरे फुलं या ठिकाणी सकाळी सकाळी. स्वामींच्या मंदिरात या ठिकाणी आतमध्ये आलेलो आहे आम्ही. आत पाही दर्शन रांग. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, आजी सुद्धा लगबग लगबगीने चाललेले आहेत. स्वामींचा वटवृक्ष.
जाते नको ही गर्दी, वाद घालू नको ये. चला पुढे.
श्री स्वामी समर्थ.
चला.
चला, आज सकाळी सकाळी.
गाभाऱ्यासमोर विनाकारण गर्दी करू नका. दर्शन घेऊन पुढे चला. दक्षिणा पैसे, दक्षिणा पेटीतच टाका.
मोबाईल बंद करा दादा, मोबाईल बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.